हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर का आम्ही सकाळी 3 वाजताच उठलोय. शोभाचं काय चाललंय बघूया. शोभा काय करते का? चहा. इतक्या लवकर कशासाठी उतारले? नो हो. उठली या.
शुभमला आणायला.
हाय मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर आम्ही आज 3 वाजता सुटलोय लवकर, कारण शुभम गावाकडं यायचं आहे, यायला लागलाय. आता त्रिशूरच्या पुढं आलाय. एक अर्ध्या तासात आता एर्नाकुलमच्या अलीकडे एक स्टेशन आहे, त्रिपुंत्रा म्हणून स्टेशन, त्या ठिकाणी उतरणार आहे. तर आम्ही तिकडे निघालो आहे गाडी घेऊन. तर तुम्हाला तिथं गेल्यावर पण व्हिडिओ धरेन, तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. तर चला आता चहा पिऊया. मस्तपैकी चहा केलाय शोभानं सकाळच्या पारी मस्त. Boost is a secret of my energy, लेकिन अंदर में चाय है, तो चाय पी के जाएंगे अभी एर्नाकुलम त्रिपुंद्रा में. तर चला मित्रांनो, आता जाऊया रेल्वे स्टेशनवर. आले का शोभा? रेडी झाले? आले बघा. तर बाहेर बघा, अंधार बुडूक आहे, सर्वत्र अंधार. हे बघा, इकडे स्टार लावले, ती क्रिसमसचं लावलेलं स्टार. आता जत्रा असल्यामुळे ह्या आठवड्यात तसंच आहे ते स्टार. तर इथं आपली गाडी. तर चला मित्रांनो, ये बस. आता आमच्या गावामध्ये शिरत आहे आम्ही. इथं चर्च आहे, चर्चला लाइटिंग किती मस्त केलंय बघा आता जत्रा असल्यामुळं. काही पुढं कप्प्याची शेती मस्तपैकी. आता इथं वाळालं की चर्च आहे. कसा शो केलाय मस्तपैकी. तिकडे लावू चर्चची लाईट.
हे बघा, आपण आता आपल्या गावात शिरलो. हे बघा लाईटिंग इकडे, तिकडचं लाईटिंग तर मस्त का बिल्डिंगला लाईटिंग असतो. इकडं ते एक चर्च आहे. इकडे बघा पूल, नदीच्या पुलावर लाईटिंग कसं केलंय बघा मस्तपैकी. रात्री झाल्यामुळे मस्तच लाईटचा नजारा दिसतोय. हे बघा पुलाच्या दोन्ही बाजूला ही नदी आहे, कसं लाईटिंग दिसतंय बघा चकास, जबरदस्तच लाईटिंग केलंय. तर हा आहे एर्नाकुलम रोड, पुढे बी लाईटिंग आहे सगळ्या गावात, दुकानात लाईटिंग आज होणार 2 दिवसात मस्तपैकी. बऱ्याच ठिकाणी लाईटिंग आहे. बघा मायजीचं मोठं दुकान, शॉप, लाईटिंग कसं केलंय मस्तपैकी. बघा मित्रांनो, आम्ही गाडी मोठी आणली म्हणून बरं झालं. आता पाऊस यायला लागलाय, बारीकच आहे पण यायला लागलाय. पडायला दिसतोय का पाऊस? आपण मित्रांनो एका मुळतुर्ती गावात पुढे आलो. इथं कसं बघा दुकानात लाईटिंग केलेलं मस्तच आहे. आता आपण मेन हायवेला लागणार आहे थोड्याच वेळात. तर हा मित्रांनो, हे बघा आता पोचलो रेल्वे स्टेशनवर त्रिपुंद्राच्या. संपूर्ण गाड्या. तर इथंच आता रेल्वे येणार आहे कन्याकुमारी एक्सप्रेस, त्या एक्सप्रेसमधून शुभम येणार आहे. तर ह्या रेल्वे स्टेशनवर मित्रांनो पहिल्यांदाच आलो या. हे आहे त्रिपुंद्रा रेल्वे स्टेशन, इकडून गाडी येणार आहे. इकडे आहे एर्नाकुळम रेल्वे स्टेशन, इथून लांब आहे, 10 किलोमीटर लांब आहे एर्नाकुळमचं रेल्वे स्टेशन. हे मध्येच आहे आपल्या गावापासून जवळ. तर आता वहिनी इकडे तिकडे फिरते. बाबा का माणसं जाण्यासाठी येत. मित्रांनो ट्रेन आली या, ही दुसरीच ट्रेन आहे कुठली.
ते येणारे अजून ट्रेन आले नाही. मलबार एक्सप्रेस दुसरी ट्रेन आहे. शुभम येणारी ट्रेन काय अजून आणली आहे. आम्हाला वाटलं तीच असेल, पण ती ट्रेन नव्हे. आता एर्नाकुळमध्ये ट्रेन आलेली आहे. 2 नंबरच्या प्लॅटफॉर्मवर ट्रेन थांबणार आहे तिकडं, म्हणून आम्ही तिकडे निघालो पलीकडच्या बाजूला. चाबा कुठं आहे? हां, मस्त रात्रीचा नजारा दिसतोय बघा.
पाऊस पण आता पण.
सकाळच्या आता रात्रीचे म्हणजे सकाळचे पहाटेचे 4:30 वाजले आहेत. तर सर्वांना आता शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. पाऊस येऊन गेला आहे बघा, तर बरोबर पाऊस नाही, मस्त मस्तच वातावरण झालंय. पायऱ्यावर चढून आता आलो, तिथे चढून पलीकडे जायचं. काही शोभा इकडं असं जाऊन मध्ये तर आता लगभग लगभग लय माणसं असतात ती, पण ह्या स्टेशनवर इतकी काय गर्दी नाही, गर्दी फारच कमी आहे.
स्टेशन मोठं आहे.
तसं इतकं छोटं पण नाही, जास्ती मोठं पण नाही स्टेशन. एर्नाकुळमध्ये 2 रेल्वे स्टेशन आहे, ते साऊथ आणि नॉर्थ. तर ती ट्रेन नॉर्थला थांबते, पण हे आपल्या गावापासून हे स्टेशन जवळ आहे, त्याच्यामुळं ह्या स्टेशनची तिकीट काढली होती, त्यामुळे तो शुभम उतरणार आहे. तर थोड्याच वेळात ट्रेन येईल.
आएगी. Your attention please. Train number 16381 Pune Kumari via Kottayam will arrive shortly on platform number 2.
ते पुकारायला लागले ते आता दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे ट्रेन आता, तिच्याने सांगितलं.
വന്നുകൊണ്ടിരിക്കുന്നു. यात्रियों कृपया ध्यान दीजिए.
आता एवढ्यात येईल ट्रेन. आता बघा ट्रेन यायला लागली या
कोट्टयम से होकर जाने वाली गाड़ी नंबर 16381 पुणे से कन्याकुमारी तक जाने वाली पुणे कन्याकुमारी express Tripunithura station platform number 2 पर आ रही है.
ह्या बाजूनं ट्रेन, तो का ती लाईट दिसते, तर बसले शोभा. काही लाईट दिसते, train आले आलेल्याचे.
Your attention please. Train number 16381 Pune Kanyakumari express from Pune to Kanyakumari.
ती लाईटचा फोकस पडतोय बघा मोबाईलवर. आली बघा ट्रेन. दोन मोठ्याच्या मोठ्या लाईट आहेत.
इकडं अंधार दिसतोय सगळा, त्या बाजूनं क्लिअर दिसते. कवा थांबायचे डबा संपत आलं. तर बघा ट्रेन थांबली या. शुभम कुठे साहेब बघूया. M3 AC बोगीमध्ये ट्रेन गेली निघून. आला शुभम. आला फिरून गावातून. तर चला ओके मित्रांनो, बाय. आता जातो घरी. मस्तच स्टेशन होतं. ट्रेन गेली निघून. आम्हाला वाटलं शुभम उतरलाच नाही, शुभम इथं वर येऊन थांबला होता बघा. तर ओके बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ओके बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर दोन मोठ्याच्या मोठ्या लाईट दिसते.